Parbhani आणि बीडच्या घटनेला दोन महिन्यांहून अधिकचा काळ झालेला आहे. बीडच्या घटनेतला आरोपी अद्याप फरार आहे, तर परभणीतून अद्यापही जशी पाहिजे तशी एकंदरीत भूमिका समोर आलेली नाही.
धसची असणारी डुप्लिकेट भूमिका बाहेर आलेली आहे. म्हणजे नॉन मराठ्यावरती अन्याय झालं तर असणारं सेटल करा, देशमुख मराठ्यावरती अन्याय झाला तर त्याला असणारा न्याय द्या. ही जी धसची जी भूमिका आहे ही माझ्या अंदाजानं कुठेतरी चुकीची भूमिका आहे आणि समाजामध्ये द्वेष पसरवणारी भूमिका असं मी त्या ठिकाणी मानतोय.
ते वारंवार असंही म्हणतात.
त्याच्यामध्ये मी या आठवड्यामध्ये मुख्यमंत्र्यांची पुन्हा असणारा वेळ मागितलेली आहे. कारण का लातूरची जी घटना आहे, परभणीची परभणीच्या घटनेमध्ये असणारा आम्ही फार काही हस्तक्षेप करू शकत नाही आहोत. याचं कारण असं आहे की ती कस्टोडियल डेथ आहे आणि कस्टोडियल डेथ असल्यामुळे मॅजिस्ट्रेटनीच ती इन्क्वायरी चालू केलेली आहे. त्यांची जोपर्यंत कंप्लीट होत नाही तोपर्यंत पुढे आम्हाला काही जाता येत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. परंतु लातूरमधली असणारी जी घटना आहे ती घटना म्हणजे एक ऑनर किलिंगची असणारी घटना आहे आणि त्या संदर्भातला असणारा मुख्यमंत्र्यांची मी वेळ मागितलेली आहे पुढच्या आठवड्यामध्ये आणि तिथे एक ऑनर किलिंगच्या संदर्भातली एक महाराष्ट्र शासनाची पॉलिसी आली पाहिजे असं माझं स्वतःचं म्हणणं आहे. आणि हे जे द्वेष पसरवणारा भाग जो आहे तो मला वाटतं इथल्या राजकारण्यांनी थांबवावा अशी असणारी परिस्थिती.
सरकार.